महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स. मी सुरुवातीलाच माननीय उद्धवजी, माननीय दादा, माननीय बाळासाहेब थोरात यांचे मनपूर्वक आभार मानते. माननीय दादा जयंतराव आणि शिवसेनेतले सगळे आमचे सहकारी, या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळे आज महाविकास आघाडीचा एवढे सगळे चांगला निर्णय झालेला आहे. खरं तर मला एका गोष्टीची जाणीव आहे की हे फक्त एक चांगली बातमी नाही आहे, पण अर्थातच माननीय उद्धवजी म्हणतात ही गोष्ट खरी आहे की आमची जबाबदारी वाढलेली आहे. लोकांनी जो विश्वास आमच्यावर दाखवलाय याबद्दल मी समस्त maharashtraतल्या ह्या मतदारांचे मनपूर्वक आभार मानते. त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन त्यांना ग्वाही देते की ज्या विश्वासाच्या नात्याने आम्हाला मतदान केलंय त्याला महाविकास आघाडी नक्की पात्र ठरेल.
तर ह्या महाविकास आघाडी सरकारचं एक वर्ष झाल्यानंतरची ही पहिलीच अशी निवडणूक आहे. हा त्या कामाचा कौल म्हणायचा, कारण भाजपा दुसरीकडे म्हणत होते की महाविकास आघाडीला नाकारलंय जनतेने असं दिसतं.
मला माननीय उद्धवजी, माननीय दादा, माननीय जयंत पाटील आणि माननीय बाळासाहेब थोरात यांनी गेल्या एक वर्षभरात जे मार्गदर्शन केलं, या सगळ्यांच्या प्रयत्नातून जे काम गेल्या एक वर्षात सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी केलं त्याची ही पोचपावती आहे.
काही चंद्रकांत पाटलांनी असं वक्तव्य केलेलं आहे की तिन्ही पक्ष एकत्र निवडणूक लढवली त्यामुळे हा विजय, एकटे एकटे लढून दाखवण्याची हिंमत दाखवावी या तीन पक्षांनी.
मला असं वाटतं ह्या हिमतीचा भाग नाही, सर्वसामान्य माणसाच्या विश्वासाचा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं प्रत्येक राजकारण्यांनी त्याच्या आयुष्यात यश अपयश हे येत असतं, ही जबाबदारी आहे. मी ह्याला नुसतं यश म्हणणार नाही, पण एक फार मोठी जबाबदारी maharashtraच्या जनतेने जो विश्वास दाखवलाय त्याबद्दल मी maharashtraच्या समस्त जनतेचे महाविकास आघाडीच्या वतीने मनपूर्वक आभार मानते.
आपण दोन जागा जर बघितल्या, पुणे भाजपचा बालेकिल्ला होता, नागपूर तर विधान परिषदेच्या स्थापनेपासून म्हणजे 58 वर्ष काँग्रेसला जिंकता आली नव्हती, तिथे काँग्रेसने विजय मिळवलेला आहे. दोन जागांचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
नाही, मला असं वाटतं सगळ्यांनी फार अतिशय उत्तम काम केलंय, चांगलं नियोजनबद्ध काम केलंय आणि लोकांनी जो विश्वास आमच्याबरोबर दाखवलाय, गेले एक वर्षात जे काम माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली होत आहे त्याच्यातून लोकांच्या मनात लोकांना अर्थातच समाधान दिसतंय. आणि अनेक वाहिन्यांच्या, खरं मी चॅनल्सवर बघते, एक वर्षाचा आढावा घेतलाय, त्याच्यात अनेक maharashtraतल्या समस्त जनतेचा जो फीडबॅक आहे तोही महाविकास आघाडीबद्दल चांगला टीव्हीवरच दिसतोय. जो काय कोण
म्हणजे एकत्र निवडणूक लढवली तर विजय होतो हे या निकालाने दाखवून दिलं. त्यामुळे याच्या पुढच्या ज्या निवडणूक आहेत त्याबद्दल महाविकास आघाडीची
एकत्र नाही, त्याचा निर्णय माननीय उद्धवजी, पवारसाहेब आणि माननीय सोनियाजी घेतील. पण आता आमची जबाबदारी वाढली आहे आणि मला असं वाटतं आजपासूनच हे जे काही प्रश्न ह्या सगळ्या संघटनांचे प्रलंबित असतील ते तातडीने बैठक घेऊन ते मार्गी लावण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांवर वाढलेली आहे.
ताई, हे सरकार आता जाईल नंतर जाईल असं म्हणत असतात, कुठेतरी ह्या सगळ्यांना पण आता ह्या चर्चांना पण आता थांबल्या असं
म्हणजे आंतरविरोध पडेल असाही दावा भाजप करत होता.
ती चर्चा आम्ही तेव्हाही केली नाही, आत्ताही केली नाही, कारण कोविडसारखी महामारी खरं तर गेले 9-10 महिने ज्याच्या विरोधात आपण सगळे लढतोय, ही मानवतेच्या विरोधातली एक लढाई होती. आम्ही त्याच्यात व्यस्त होतो. गेल्या वर्षभरात राजकारण करण्यासाठी आम्हाला काही फारसा वेळ मिळालेला नाही.
ताई, हिंदी में प्रतिक्रिया दीजिए, क्या किस तरह देखते हैं आप इस जीत को, जो एक बड़ी जीत आप बता रहे हैं?
ताई, भाजप आपलं अपयश लपवण्यासाठी शिवसेनेकडे बोट दाखवत आहे.
मला असं वाटतं आता कुणाच्या घरात गाय बघण्यापेक्षा आमची जबाबदारी वाढली आहे याचा विचार आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे.
पुढील ज्या निवडणूक असेल त्याच्यामध्ये महाविकास आघाडी जे आहे एकत्र लढणार आणखी काय?
तो निर्णय माननीय सोनियाजी, माननीय उद्धवजी आणि आदरणीय पवार साहेब घेतील.
ताई, हिंदी में एक सर, एक मिनट सर, हिंदी में प्रतिक्रिया दीजिए।
महाविकास आघाडीमध्ये आंतरविरोध आहे असं वाटतं महाविकास आघाडीमध्ये, कारण फडणवीस असतील किंवा चंद्रकांत पाटील असतील वारंवार दावा करतात की हे सरकार आंतरविरोधामध्ये मुळे पडेल.
नाही, अर्थातच माननीय दादांनी साताऱ्यात मागच्याच आठवड्यात एक स्टेटमेंट केलं होतं की त्यांचे कार्यकर्ते थोडेसे चलबिचल असल्यामुळे त्यांना सातत्याने असं बोलायला लागतं. पण मला असं वाटतं विरोधातल्या लोकांचा तो अधिकार आहे, विरोधकांनी आमच्यावर टीका करत राहावी आणि आमचं सरकार हे अतिशय म्हणजे डेमोक्रेसीवर विश्वास ठेवणार आहे, त्याच्यामुळे विरोधी पक्षांनी आमच्यावर टीका करत राहावी आणि आम्ही maharashtraची सेवा करत राहावं, हाच मॅन्डेट आम्हाला maharashtraच्या जनतेने दिले.
होत आहे.
प्रचारात.
हो दादा, पाठी पाठी आहे ना.